आपल्या सर्वांना माहिती आहे की या मराठवाड्याचं जे स्वप्न आहे की मराठवाडा दुष्काळमुक्त झालं पाहिजे, हे आदरणीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी नेहमीच आपल्याला सांगतायत आणि त्यांचं एक स्वप्न आहे, एक धोरण आहे आणि आपण त्यांच्यासाठी म्हणून या सगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांच्या मागे एक खंबीर शक्ती आपण या मराठवाड्याची, या भागातल्या लोकांची आपण उभा करूया.
देवेंद्र भाऊ आज उदगीरकर खरोखर भाग्यवान आहेत, कारण आज उदगीरमध्ये केवळ तुम्ही आला नाहीत तर उदगीरच्या विकासाचा वेग स्वतः तुमच्या रूपानं प्रत्यक्ष इथे आला आहे. महाराष्ट्रात नेतृत्व कोणाचं, निर्णय क्षमता कोणाकडं, विकासाचा रोडमॅप कोणाकडं, तर उत्तर एकच, देवेंद्र फडणवीस साहेब. साहेब, राज्यात संकट असो, शेतकऱ्याच्या आयुष्यात वादळ असो की प्रशासनात गोंधळ असो, तुम्ही फक्त हो म्हणत नाही तर तुम्ही त्या ठिकाणी घडवून दाखवता. उदगीरमध्ये मुसळधार पाऊस झाला, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. शेतकरी चिंतेत पडला होता, पिकांचं भविष्य धोक्यात आलं, जमिनी खरडून गेल्या, काही माणसं आपल्या प्राणाला मुकले. त्या काळात जेव्हा इतर राजकीय पक्ष सरकारवर टीका करीत होते, केवळ आश्वासन देत होते, तुम्ही थेट शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहिलात. ही गोष्ट उदगीरकर कधीही विसरणार त्या ठिकाणी नाही. मित्रांनो, हे काम करणारं नेतृत्व आहे. या नेतृत्वानं प्रचंड असं महाराष्ट्राला पुढे घेऊन त्या ठिकाणी गेलेलं आहे. तुम्हाला मी जाणीवपूर्वक सांगतो की मला त्यांच्या सर्व नेतृत्वाच्या कृपेनं मला अनेक देशामध्ये मला त्या ठिकाणी फिरता आलं. मी जपानमध्ये गेलो, मी अमेरिकेमध्ये गेलो, मी परवा सिंगापूरला मी त्या ठिकाणी गेलो. ज्या पद्धतीचं तिथं काम आहे त्याच पद्धतीचं devendra fadnavis साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी उभा करून त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. आज कोस्टल रोड तुम्ही त्या ठिकाणी घ्या, मंत्रालयामधून आपण वरळीला जर जायचं म्हणलं तर एक एक तास, दीड दीड तास विमानतळावर त्या ठिकाणी जायला लागत होता, पण कोस्टल रोडमुळं फक्त आपण 15 मिनिटांमध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचतो. आज समृद्धी महामार्ग त्या ठिकाणी तुम्ही घ्या, मुंबईहून जर आपण निघालो नागपूरला जायला कितीतरी तास त्या ठिकाणी लागत होता, आपण 12 तासाच्या आत आपण आता नागपूरला त्या ठिकाणी आपण पोहोचतो मित्रांनो. आणि म्हणून अटल सेतू पुण्याला यायला जवळजवळ 4 ते 5 तास लागत होते, पण एक मॉडेल अटल सेतू devendra fadnavis साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये घडून जनतेची सेवा करण्याकरता त्या ठिकाणी आणलेला आहे. पुण्याची मेट्रो असेल, मुंबईची मेट्रो असेल, नागपूरची मेट्रो असेल, अशा अनेक प्रकल्प, अनेक चांगलं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर या महाराष्ट्रामध्ये उभा करण्याचं काम आदरणीय devendra fadnavis साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
याच व्यासपीठावर माननीय मुख्यमंत्री महोदय आपली सभा झाली होती. याच व्यासपीठावर उदगीरकरांना मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिला होता की उदगीरकरांच्या घरापर्यंत नळानी पाणी मी देणार आणि ह्या 5 वर्षामध्ये प्रत्येकाच्या घरापर्यंत लिंबोटीचं पाणी आणण्याचं काम माननीय devendra fadnavis साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज आपण जरी योजना पाहिली साहेब, अनेक वर्ष झाले पण उदगीरकरांना पाणी नव्हतं, ते पाणी देण्याचं काम आपण केलेलं आहे.